नमस्कार मित्रांनो, KISAN TECHNIKS या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज 17 june संध्याकाळचे 6 वाजत आहे. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, कोणत्या भागामध्ये कमी राहील, कोणत्या भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, पावसाअभावी राज्यात कमाल तापमानात पुन्हा वाढ होताना बघायला मिळत आहे. काही ठिकाणी 40 अंशाच्या पुढे कमाल तापमान जाताना बघायला मिळत आहे. मागील 24 तासामध्ये भंडारा येथे राज्यातील उच्चांकी तापमान 41.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. गोंदियामध्ये देखील 41 अंशाच्या पुढे तापमान बघायला मिळाले. नागपूरच्या परिसरामध्ये देखील 40च्या पुढेच तापमान बहुतांश भागामध्ये कमाल तापमान बघायला मिळाले. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा तसेच आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर काहीसं विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण होते, परंतु हा पाऊस तुरळक ठिकाणीच बघायला मिळत आहे. आता लगेच मित्रांनो, रात्री आणि मध्यरात्री काही भागांमध्ये पावसाचे वातावरण, पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, कोकणपट्टा संपूर्ण मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच नाशिक विभाग, नाशिकचा पश्चिम पट्टा, पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्वच भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण निर्माण होईल. बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये सर्वदूर असे पावसासाठी पोषक वातावरण या भागामध्ये बनताना बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी मात्र पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. या व्यतिरिक्त मित्रांनो, अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरात देखील पावसाचा जोर राहणार आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, घोडेगाव तसेच धनगरवाडी, वांबोरी, तालकी, धोकेश्वर, बालावणी या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस राहण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. जुन्नर, मंचर, घारगाव, अलकुटी, संगमनेरच्या आसपासच्या परिसरात देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मुख्यत्वे करून घाटमाथ्याचा परिसर, नाशिकचा पश्चिम पट्टा, संगमनेरचा पश्चिम भाग तसेच पुणे विभागाचा पश्चिम पट्टा, कोकणालगतचा भाग, घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. मान्सूनने संपूर्ण कोकण आणि मराठवाड्यात तसेच मध्य महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मजल मारले आहे. विदर्भात वाटचाल करताना अमरावती, चंद्रपूरपर्यंतच्या भागापर्यंत मान्सून येऊन पोहोचला आहे. त्यानंतर मान्सूनची जी चाल आहे ती काहीशी मंदावताना बघायला मिळत आहे. मान्सूनची खानदेश आणि पूर्व विदर्भात बहुतांश भागामध्ये प्रतीक्षा कायम आहे.
संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हे जे वातावरण बनले आहे मित्रांनो, नाशिक तसेच पुणे विभाग, हेच वातावरण मध्यरात्रीपर्यंत पूर्व उत्तर दिशेकडे सरकण्याची शक्यता आहे. म्हणजेच मराठवाड्याकडे तसेच अमरावती विभागाकडे काहीसा पाऊस याच्या प्रभावामुळे संध्याकाळी आणि रात्री बघायला मिळेल. त्यामध्ये रात्रीपर्यंत मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर आणि आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम, बीडच्या आसपासच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता, तसेच मराठवाड्यालगतचा लातूर आणि धाराशिवच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता ठिकठिकाणी आहे. रात्रीपर्यंत इतर भागांमध्ये जसं की जालन्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. परभणी ती सैलू, परभणीचा आसपासचा परिसर, माजलगाव, नांदेडच्या पश्चिम भागामध्ये, हिंगोलीच्या पश्चिम भागामध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत पाऊस असेल, हलका मध्यम पावसाची शक्यता, ठिकठिकाणी पाऊस असेल, सर्वदूर पावसाची शक्यता नाही. या व्यतिरिक्त आपण स्क्रीनवर बघू शकता पारतूर, अंबड, जालना, हिंगोलीचा पश्चिम भाग, कंधार, मुखेड, बर्दापूर या परिसरात बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, ठिकठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. या व्यतिरिक्त अमरावती विभागात देखील मध्यरात्रीपर्यंत काही परिसरामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये वाशिमच्या दक्षिण भागामध्ये, यवतमाळच्या काही परिसरामध्ये, तसेच नागपूर विभागातील चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर आहे तो पुणे विभागामध्ये आणि मराठवाड्याच्या पूर्व पश्चिम परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळेल या परिसरामध्ये. परंतु मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये सरकल्यानंतर पावसाचा जो प्रभाव आहे तो हळूहळू कमी होताना बघायला मिळेल. इकडे एकदम तुरळक परिसरामध्ये या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावतीच्या यवतमाळ आणि वाशिमच्या तुरळक परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात संध्याकाळी फक्त काही ठिकाणी पावसाचे वातावरण बघायला मिळेल. त्यामध्ये जळगावचा पाचोरा वगैरे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. इतरत्र नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. कमी प्रमाणात पावसाची शक्यता आहे, कमी ठिकाणी, तुरळक ठिकाणी म्हणता येईल. बहुतांश भागामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आज रात्री आणि मध्यरात्री. जोर सर्वाधिक पावसाचा जोर राहील पुणे विभागातील सोलापूर जिल्हा, सोलापूर लगतचे जे काही जिल्हे आहेत अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, बीड या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पाऊससुद्धा होऊ शकतो. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.